आज बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी तळोदा येथे मेवासी वनविभाग कार्यालयावर आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचामार्फत चिनोदा व काजीपूर येथील बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कार्तिक पाडवी, एक महिला व एक बालक यांच्या परिवारास लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी व तालुक्यात मुक्त संचार करणाऱ्या 25हून अधिक बिबट्यांना जेरबंद करून कायमचे अभयारण्यात पाठवण्यात यावे अशी मागणी घेऊन मोर्चा आयोजित करण्यात आला होता. सदर मोर्चाचे नेतृत्व आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचचे जिल्हा नेते श्यामसिंग पाडवी, अनिल ठाकरे, रुबाबसिंग ठाकरे, दयानंद चव्हाण, सुदाम ठाकरे, कैलास चव्हाण, तापीबाई माळी, राजकिरण पाडवी, सुभाष ठाकरे आदींनी केले. मयताच्या कुटुंबास 50 लाख रुपये मिळावे, बिबट्यांना जेरबंद करून कायमचे अभयारण्यात पाठवावे, जास्तीत जास्त पिंजरे लावण्यात यावे, शेतमजूर व शेतकऱ्यांचा जीव वाचवावा या प्रमुख मागण्या निवेदनात घेण्यात आल्या होत्या. उपस्थित कार्यकर्ते श्यामसिंग पाडवी, अनिल ठाकरे, रुबाबसिंग ठाकरे, दयानंद चव्हाण, सुदाम ठाकरे, कैलास चव्हाण आदींची भाषणे झाल्यानंतर वनसंरक्षक साहेबांशी वरील मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मयताच्या कुटुंबास 8 दिवसाच्या आत 25 लाख रुपये त्यांच्या वारसाच्या खात्यावर जमा करणार असल्याचे आश्वासन दिले. यासह बिबट्यांना जेरबंद करून मुंबई, नागपूर येथील झूलॉजी केंद्रात प्राणी संग्रहालयात पाठवून त्याबाबतचे गुगल फोटो लोकेशनसहित आपल्याला देणार असल्याचे जाहीर केले व तालुक्यातील जास्तीत जास्त ठिकाणी पिंजरे लावण्यात येतील व नागरिकांचा जीव वाचवण्यापासून पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यापुढे जर बिबट्याच्या हल्ल्यात कोणी मृत्युमुखी पडले तर यापेक्षा मोठे आंदोलन करण्यात येईल असे सांगत अनिल ठाकरे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या भाषणात चांगलेच धारेवर धरले. आपल्या मागण्या मान्य केल्यामुळे उपस्थित सर्व तरुणांनी आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचच्या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे आभार मानले व मोर्चाची सांगता करण्यात आली.
आम्हाला या 10%मध्ये कुठल्याही बिबट्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी आमचे जर जीव जाऊ लागले तर येणाऱ्या काळामध्ये कॉम्रेड रुबाबने सांगितल्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते आणि त्याला कारणीभूत स्वतः वन विभाग राहील याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि याच्या पुढे जर अभयारण्यात सोडले गेले नाही तर आम्ही RFOवर आणि वन विभाग कार्यालयावर कोर्टात पिटिशन दाखल करू व आमचा न्याय आम्ही कोर्टात सुद्धा मागू. कारण मानव हा सगळ्यात श्रेष्ठ आहे, सगळ्यात बुद्धिमान प्राणी आहे रुबाबने सांगितल्याप्रमाणे. आणि या ठिकाणी जर अशी परिस्थिती राहिली तर कित्येक लोक अजून मरतील. कार्तिक पाडवीसारखे काजीपूरमध्ये झाले, असे हजारो शेकडो लोक या ठिकाणी मरू शकतात. आणि माणसाचा जीव हा पैशाने तोलला जात नाही, तर माणसापेक्षा किती पैसे कमी आहेत हे सुद्धा काल कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं.
कलेक्टर साहेबांनी हे देखील सांगितलं का 8 दिवसात आम्ही फॉरेस्ट रेंजर असतील, वन विभाग अधिकारी असतील, त्या सगळ्यांची आम्ही 8 दिवसात बैठक बोलावणार आहेत आणि तुमची मागणी ही रास्त आहे, त्यांना अभयारण्यात पाठवण्याची जी मागणी आहे ती रास्त आहे, ती आम्ही इम्प्लिमेंटेशन करू असं आश्वासन कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे. म्हणून या ठिकाणचे RFO असतील त्यांना माझे एक आव्हान आहे, ध्वजापाणीमध्ये जाऊन आदिवासी शेतकऱ्यांचं 600 रोपं उकळून फेकून देतात आंब्याचे, आणि चोरजिरामध्ये जाऊन आदिवासींची घरे उखडून फेकण्याची जशी क्षमता आहे ना, तसे या बिबट्यांना तुम्ही अभयारण्यात पाठवणार आहात का? आणि नसेल तर तुम्ही कुठले RFO, कुठले फॉरेस्ट रेंजर ऑफिसर, लोकांचे जीव घेणारे ऑफिसर आहेत का? आणि म्हणून येणाऱ्या काळात जर तुम्ही या सुधारणा केला नाही तर कदाचित तुम्हाला आम्ही तडाखा सुद्धा देऊ शकतो, असं मी या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो. आदिवासी शेतमजूर शेतकरी यांचा जीव धोक्यात आणण्याचं कारण हे तुम्ही सुरू केलेलं आहे. शिनोद्यामध्ये तुम्ही कॉम्रेड रुबाबने सांगितल्याप्रमाणे पिंजऱ्यामध्ये बॉयलर कोंबड्या ठेवतात, थोडी लाज वाटली पाहिजे. आजपर्यंत आम्ही याच्या आधी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे का पिंजऱ्यामध्ये बकरी किंवा बकरा ठेवला जात असतो, कधीच आम्ही आयुष्यात बॉयलर कोंबड्या बघितल्या नाही. पण चिनोदामध्ये जेव्हा आम्ही भेट दिली असता त्या ठिकाणी पाहिलं का त्या ठिकाणी बॉयलर कोंबड्या ठेवलेल्या होत्या आणि पिंजरे सुद्धा ज्या ठिकाणी कार्तिक पाडवीचा मृत्यू झाला त्या ठिकाणाहून बऱ्याच लांब पिंजरा ठेवण्यात आलेला होता. आम्ही 5-6 शिष्टमंडळांनी त्या ठिकाणी भेट दिली. आज त्यांचे कुटुंबीय, त्याचे काका या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडे कित्येक लोकप्रतिनिधी पोहोचले, जिल्हा परिषद सदस्य होते, आमदार होते, पंचायत समिती सदस्य होते, पण बिचाऱ्यांच्या कुटुंबाला कोणी 5 रुपये सुद्धा दिलेले नाही आहे. हे प्रचंड मोठी शोकांतिका आहे आपल्या तळोदा तालुक्यामध्ये. आज आमदार, खासदार, मंत्री, संत्री, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असतील, नुसतं राजकारण आणि मत मागण्यासाठी येत असतात, पण आदिवासी गोरगरीब शेतकरी शेतमजुरांवर ज्यावेळेस अन्याय अत्याचार होत असतो तेव्हा हे काही झोपलेले असतात का? आणि त्याच पद्धतीने ज्यावेळेस आम्ही काही निवेदन देत असतो आणि काही आंदोलन करण्याची सुरुवात ज्यावेळेस करत असतो त्याच्या आदल्या रात्री प्रत्येक वेळी आमदारांच्या नावाने बातमी येते का आमदारांनी वन विभाग कार्यालयासाठी कार्तिक पाडवीला मदत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मग आम्ही निवेदन देण्याच्या आधीपर्यंत काय झोपा काढतात का ते, हा माझ्या या ठिकाणी सवाल आहे. दरवेळेची परिस्थिती हीच आहे मित्रांनो, श्रेय घेण्याचं काम करतात, न्यूजवाले सुद्धा त्यांना काही सपोर्ट करतात, आपल्या बातम्या लावत नाही. पण या ठिकाणी उभे राहिले माझे मित्र हे जे आहेत हे अत्यंत चांगलं सहकार्य युट्यूबच्या माध्यमातून करत असतात, बातम्या ते देत असतात. आज आम्ही शिष्टमंडळामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. या ठिकाणी 90% एरिया हा शेत जमिनीचा आहे, यामध्ये जर आम्ही मजुरीला जाणार नाही आमचा जीव धोक्यात आहे म्हणून जर जाणार नाहीत तर आमचं पोट कसं काय भरलं जाईल, आम्ही जीवन कसे काढू? इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती आमच्यावर येऊन ठेपली आहे. आणि जर वाघांना जेरबंद करून अभयारण्यात पाठवलं गेलं नाही तर आम्हाला तुम्ही रोजगार द्यावा, तुमच्या वन विभागाने आम्हाला मोलमजुरी द्यावी. 200 रुपये रोज प्रमाणे जसं रोजगार हमीमध्ये बेरोजगार भत्ता असतो त्याप्रमाणे आम्हाला बेरोजगार भत्ता देण्याची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे आणि मोर्चाद्वारे करीत आहोत. याच्या पुढे कदाचित शेतमजुरांमध्ये एवढे प्रचंड प्रमाणात मोठी भीती आहे का कदाचित ते शेत जमिनीत कामाला सुद्धा जाऊ शकणार नाहीत, म्हणून जमिनी ओसाड पडण्याची शक्यता आहे. जमिनीमध्ये काय होऊ शकेल, पिकेल की नाही पिकेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सर्व विषय कलेक्टर साहेबांनी देखील मान्य केलेले असल्यामुळे तुम्ही सुद्धा आमच्या शिष्टमंडळासमोर जरा व्यावहारिकदृष्ट्या चर्चा करावी व त्याच्यातून आपल्या कार्तिक पाडवीच्या परिवारास 50 लाख रुपये व काजीपूर येथे मयत झालेल्या कुटुंबियाच्या परिवारास 50 लाख रुपये तात्काळ देण्याची व्यवस्था करावी ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी मांडतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय आदिवासी.